नाशिकच्या सातपूर परिसरातील मोले हॉल भागातील संदीप नगर येथील गजानन महाराज चौक परिसरात रविवार दिनांक सतरा रोजी सकाळी विद्युत पोलवरील विजेच्या तारा तुटून जमिनीवर पडल्याने धोकादायक परिस्थिती निर्माण झाली. पावसाळी दिवस असल्यामुळे अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला आहे. त्या तुटलेल्या तारा दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे. विद्युत पुलावरील विद्युत तारा जीर्ण झाल्यामुळे रविवारी या तारा तुटल्याची घटना घडली आहे. दुरुस्त करण्यासाठी मनपा प्रशासनाशी संपर्क साधला होता, मात्र रविवार असल्यामुळे उडाउडीची उत्तरं देण्यात आली. रहिवासी परिसर असल्यामुळे या ठिकाणी लहान मुले, नागरिक यांचा मुक्त संचार आहे. त्यांना शॉक लागण्याची देखील शक्यता आहे. या परिसरात जवळ शाळा असल्यामुळे विजेचा प्रवाह लहान मुलांना स्पर्श होऊन धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. या ठिकाणचे विद्युत पोल व विद्युत तारा अपघात होण्याची वाट पाहण्याआधी त्वरित दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
अं, काय नाव आहे तुमचं?
मनोज सूर्यवंशी.
कुठं राहता तुम्ही?
संदीप नगर एरियात.
काय सांगणार?
आमच्या ह्या एरियात सकाळपासून ह्या पोलवरून जी लाईट गेलेली आहे, लाईन गेली आहे, त्याची वायर सकाळपासून तुटून पडली आहे आणि त्याचे ते वायरचे कनेक्शन उघडेच पडलेले आहे. त्याच्यामुळे इथं कोणाला करंट लागायचा धोका आहे आणि समोर आणि समोरच आणि समोरच शाळा आहे.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला फोन केला.
त्या शाळेतल्या मुलांना पण करंट लागण्याचा धोका आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना फोन केला असता ते आज सुट्टी आहे असं सांगून त्यांनी फोन कट केला आहे. तरी त्यांनी या याच्याकडे परत लक्ष द्यावे आणि काय हानी आहे ते टाळावे.
नेमकं ही दुर्घटना होण्याची वाट बघते का महापालिका?
असंच वाटतंय ते, कारण की ते आज सुट्टी असल्यामुळे टाळाटाळ करत आहे. तरी त्यांनी ह्या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन द्यावे अशी त्यांना मी
कालच आपण पंधरा ऑगस्ट अ, हा अ, देश स्वतंत्र झालेला आहे, त्याचा आपण अ, मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे.
हं. हं.
परंतु मग अ, दुसऱ्या दिवशी अशी घटना होती म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
हो ना ते आणि खूप असं करंट लागायचा पण खूप मोठा धोका आहे आणि इथं पाणी पण वाहत आहे, ते पाण्यामध्ये करंट वाहून सनी कोणाला ते विजेचा धक्का बसण्याचा सुद्धा धोका आहे. तरी त्वरित याकडे महापालिकेने लक्ष द्यावे.
एम एस बोलता आमच्या अंदरमध्ये एक महानगरपालिका
आणि एम एस सी बीवालेकडे फोन केला ते म्हणतात महापालिकेच्या अंडर आहे, महापालिकेवाले असे एक टोलवाटोलवीचे उत्तर देत आहे आणि आज सुट्टी आहे असे ते उत्तर देत आहेत.
आम्ही ठीक आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.